Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी वडापाव. तर वडापाव हा सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे, सगळ्यांना आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा वडापाव जो आहे तर तो आवडतो. तर आता कसं एकदम थंड वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, पाऊस वगैरे पडतोय बाहेर, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्ही खा, घरच्यांना बनवून द्या, सगळे घरचे तुमचे फॅन होतील ही जर का तुम्ही रेसिपी ट्राय केली तर. तर पहिले इथे मी काय केलं आहे की आलू जे आहे तर ते बॉईल उकडून घेतलेत पहिले, कमी भरपूर असे आलू जे आहे तर ते उकडून घेतले. त्याच्यानंतर इथे मी हिरवी चटणी करते आहे, तर त्याच्यासाठी भरपूर असा पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, लसण घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंबू पिळून असं टाकायचे आणि चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि त्याला चांगलं असं बारीक फाईन असं थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये एकदम बारीक असं करून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी चटणी जी आहे तर ती बनवून तयार झाली. एकदम सिंपल आहे, झटपट बनणारी आहे आणि टेस्टी आहे. त्याच्यानंतर इथे मी खोबऱ्याची चटणी करते आहे. तर खोबऱ्याच्या चटणीसाठी इथे मला लागणारे सुकं खोबरं लागणार आहे, पतल्या पतल्या स्लाइसमध्ये मी त्याला कट करून घेतलं आहे. लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत चार पाच आणि इथे कश्मीरी मिरची घेतल्या आहेत दोन आणि चांगलं असं हलकंसं त्याला भाजून घ्यायचं आहे, एकदम असं गोल्डन ब्राऊन वगैरे नाही करायचे, हलकंसं भाजायचं आहे आणि त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, तिखट मिरची पावडर टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं त्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि चांगलं मिक्सरमधून बारीक असं करून घ्यायचं आहे. म्हणजे जो नारळ नारळ जे आहे तर ते चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून, नाही तर तुम्ही खिसूनही टाकू शकता, म्हणजे लवकर बारीक होईल. तर इथे बघू शकता जी खोबऱ्याची चटणी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. ही चटणी ना खायला एवढी टेस्टी लागते, तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता. तर त्याच्यानंतर इथे मी आलूची जी चटणी आहे तर ती बनवते आहे. तर सिंपल अशी मस्त अशी चटणी बनवून दाखवते आहे. तर पहिले काय करायचे, इथे मी हिरव्या मिरच्याच होत्या माझ्याकडे पण त्या लाल झाल्या, तर त्या घेत पाच ते सहा त्या मिरच्या घेतल्यात आणि त्याच्यानंतर अद्रक आणि लसण घेतलंय आणि चांगलं असं बारीक पेस्ट करून घ्यायचे. एकदम पाणी वगैरे टाकून त्याची पेस्ट नाही बनवायची आहे, नॉर्मलच असंच त्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदमच अशी पेस्ट नाही आहे, थोडंसं जाडसर आहे, तिथपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये मी चार ते पाच चम्मच तेल टाकलं आहे आणि जी पेस्ट बनवलेली होती ना ती त्याच्यामध्ये ॲड केली आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, एकदम चांगलं असं लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे जे आलू उकडून ठेवले होते आपण तर ते थंडे झाल्याच्यानंतर त्याचे छिलके वगैरे काढून टाकायचे आणि छिलके काढल्याच्यानंतर त्याला हातानेच असं मॅश करायचे, खिसणीने वगैरे मॅश नाही करायचे, असंच हातानेच मॅश करायचे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि त्याला चांगलं एकजीव असं करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे त्याला. तर इथे पॅन जो आहे तर तो छोटाच झाला होता. तर काय करायचं, जेव्हा आपण ते आलू म्हणजे हाताने मॅश करून टाकले ना, त्याच्यानंतर ते रस वगैरे टाकला तर गॅस बंद करायचा आणि त्याला चांगलं परत परतून घ्यायचं आहे. तर गॅस बंद झाल्यावर त्याला परतून घ्यायचं, नाही तर तुम्ही गॅस चालूच ठेवला तर ते जे मिश्रण आहे तर ते ढिलं होण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणजे पातळ होण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यासाठी गॅस बंद करायचा आणि मग परतून घ्यायचं त्याला. तर इथे मी जे बेसन आहे तर ते घेतलं आहे एक वाटी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चम्मच ओवा घेतला आहे आणि मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. ओवा जो आहे तर तो हाताने चांगला चोळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि ओवा जो आहे तर तो बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि पाणी टाकताना थोडं थोडं करून असं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण की बेसनला जे आहे तर ते खूप जास्त पाणी असं लागत नाही, तर कमी पाणी लागतं. त्याच्यानंतर मिक्स झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चिमूटभर असं सोडा टाकायचं आहे. आपला खाण्याचा सोडा असतो ना, तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. सोडा नसेल टाकायचं तुम्ही तुम्हाला तर त्याच्यामध्ये गरम तेल टाकायचं, त्याने पण छान असं मस्त जे वडे आहे तर ते बनून तयार होतात. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता त्याची, किती एकदम म्हणजे एकदम जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही, इथपर्यंत आपल्याला त्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, भरपूर असं तेल टाकलं. तर हे लाकडी घाण्याचं तेल आहे त्याच्यामुळे ते जास्त धुवा वगैरे होतो त्याचा. तर एकदम कडकडीत असं नसतं ते, नॉर्मल तेल कसं कडकडीत तपलं की तेव्हा त्याची वाफ निघते, पण याचं तसं नसतं. हे जेव्हा नॉर्मलच तपायला लागतं तर तेव्हाच त्याची वाफ निघायला सुरुवात होती. तर मी गॅसवर कमी मीडियम गॅसवर त्याला ता तेलाला तापण्यासाठी ठेवलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यानंतर जे आलूची आलू जे आहे तर त्याचे छान असे छोटे छोट्या याच्यामध्ये चपट्या साईजमध्ये मी त्याचे गोळे बनवले आहेत. तुम्ही गोल याच्यामध्ये पण त्याचे गोळे बनवू शकता. त्याच्यानंतर सगळे मी बनवून ठेवले आणि त्याच्यानंतर इथे मी तर मी मस्त अशी जी वडापावमध्ये आपण चुरी खातो ना तर ती मी बनवतीये. तर सिंपल आहे, जेच बेसन आहे तर बोटाच्या साहाय्याने त्याच्यामध्ये टाकायचं, छान अशी चुरी बनती. वडापावमध्ये खूप छान लागती आणि वडापाव जेव्हा आपण खातो ना एकदम असं क्रिस्पी क्रिस्पी लागतं, तर खूप खायला पण टेस्टी लागतो वडापाव. तर सिंपल आहे, जे बेसन आपण भिजवलं आहे तर त्याच्याच साहाय्याने छान त्याची चुरी बनवून घ्यायची. तर बघू शकता मस्त अशी बारीक बारीक चुरी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर त्याच्यानंतर मला थोडंसं ते थिक वाटत होतं तर त्याच्यामध्ये थोडंसं मी ते पाणी टाकलं आणि परत त्याला चांगला हाताने मिक्स करून घेते आहे. तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता किती मस्त अशी झाली आहे, एकदम थिक पण नाही आणि एकदम अशी पातळ पण नाही झालेली आहे. तर मस्त असा वडापाव जो आहे तर तो बनून तयार होतोय आपला. कारण की काय होतं ना की जेव्हा पण आपण वडापाव बनवतो आणि जे बेसन आहे तर ते थोडं थिक झालं की त्याची लेअर जी आहे तर ती खूप जाड येते आणि पातळ झाला ना की मग त्याची लेअर खूप पातळ म्हणजे पतली येते, तर ते खायला व्यवस्थित लागत नाही. तर मस्त अशी त्याची कन्सिस्टन्सी जी आहे तर ती व्यवस्थित ठेवायची, एकदम पातळ पण नाही करायचे आणि एकदम असं थिक कडक पण म्हणजे जास्त थिक पण नाही बनवायचे. तर मस्त असं बेसन जे आहे तर ते बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर छान असे वडापाव वडा वडे बनवले आहेत मी. तर बेसनमध्ये टाकले, छान तीन बोटाच्या साहाय्याने त्याच्यामध्ये टाकायचे आणि छान एकदम लालसर होईपर्यंत त्याला तळून घ्यायचे. सगळं जे आहे तर ते बनवून तयार झालं आहे. मिरची पण छान अशी तळून घेतली आहे मी. तर लगेच मी वडापाव बनवून तुम्हाला दाखवते आहे. तर पहिले जी हिरवी चटणी जी आहे तर ती छान लावून घ्यायची वड जो पाव आहे त्याला. त्याच्यानंतर जी खोबऱ्याची चटणी आहे तर ती त्याच्यावर टाकायची आणि जी चुरी आपण बनवली होती ना तर ते त्याच्यावर टाकायचे. त्याच्यानंतर वडा वडा जो आहे बनवलेला तो त्याच्यावर ठेवायचा आहे आणि मस्त वडापाव जो आहे तर तो बनवून तयार झाला. तर जेव्हा मी सुरुवात केली होती ना वडापाव बनवायला तर तेव्हा तर एवढा पाऊस नव्हता, पण जेव्हा आम्ही वडापाव खायला सुरुवात केली तर बाहेर असा मस्त पाऊस सुरू झाला ना, खूप मस्त वाटलं. कारण की बऱ्याचशा वेळेस काय होतं ना की जेव्हा आपण बनवतो खातो तर तेव्हा ऊन असतं, पण त्याच्या पहिले जे आहे तर तेव्हा पाऊस असतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा.